इंडिया आघाडी शिवसेना पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार यात्रेला ठाणेकरांचा जोरदार प्रतिसाद मिळतोय. राजन विचारे यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या ठिकठिकाणी सुरू असून आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे या गाण्याची भुरळ ठाणेकरांना पडली आहे. विशेष म्हणजे या गाण्यात तुटल्या शिवधनुष्याची पेटवा मशाल रे, शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे, आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीनं कोथळा या ओळीनं सर्वांची मनं जिंकली आहेत. शिवसेनेची झालेली गद्दारी ठाणेकरांना रुचली नसल्यानं हे गाणं काही दिवसातच प्रसिद्ध झालं. सोशल मीडियावर या गाण्यानं कल्लोळ उठवला असून तुफान तो व्हायरल होतोय. तसंच बच्चे कंपनीच्या मुखात याच गाण्याचे शब्द गुणगुणले जात आहेत. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. सोमवारी ठाण्याच्या घोडबंदर भागात रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रथयात्रा सुरुवातीला रोडाज हिरानंदानी, लोढाज हिरानंदानी, हिरानंदानी इस्टेट, ऋतू पार्क, ब्रह्मांड, Azadnagar, Kolshet, Dhokali, Manorama Nagar, Manpada, Mullabagh depot, Nilkanth Greens, Tikujiniwadi, Kalpataru society, Kokanipada, Khewra circle, doctor Kashinath Ghanekar Natyagruh, Hiranandani meadows, Vasant प वसंत विहार, पवारनगर, सिद्धांचल, चिरागनगर इथे समारोप होत आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा आवाज घुमतोय, त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे या प्रचार फेरीमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, विक्रम खामकर, उमेश अग्रवाल इत्यादी सहभागी झालेत.
आपण या ठिकाणी आलेलो आहे ठाण्यामध्ये.
शिवसेनेचे निष्ठावंत खासदार राजन विचारे यांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे राजन विचारे अनेक संकटाला येऊन सुद्धा उद्धवजींबरोबर निष्ठावंत राहिले आणि त्यामुळे ठाण्यातील जनता सुद्धा शिवसेनेवर आणि निष्ठावंतांबरोबर राहील याचा ठाम विश्वास आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विचारे साहेबांना आहे आणि त्यामुळे मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील.
साहेब, अ, अ, इथे जे आहेत विरोधक आहेत ते वेगवेगळ्या हे करून अ, विचारे साहेबांना हे करतायत, त्याबद्दल काय सांगा?
खरं तर गेल्या अडीच वर्षामध्ये सातत्याने निष्ठावंताला जो अन्याय केला तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आहे. ठाण्यातल्या ज्या शिवसेनेने ह्या लोकांना मोठं केलं त्यांच्यावर कसा अन्याय केला हा सुद्धा जनतेने बघितलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्याचा हिशोब येणाऱ्या वीस तारखेला निवडणुकीमध्ये लोक शिवसेनेला, उद्धवजींना आणि राजन विचारेंना साथ देऊन हा हिशोब चुकता करतील.